नमस्कार मंडळी, स्वागत आहे सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये. Kailas Gawade goat farm या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो बघा आपलं फिरस्ती शेळीपालन आणि या फिरस्ती शेळीपालनासंदर्भात मी आज माहिती देणार आहे. तर मित्रांनो, आपण नवीन व्हिडिओ पाहत असेल, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत बघा. खूप छान सुंदर अशी माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मिळेल. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आहे आपलं फिरस्ती शेळीपालन. आणि मित्रांनो, कुठलाही घरी चारा न घालता नुसतं रानावर फिरून हे आपलं शेळीपालन आहे. आणि जवळपास सर्व ह्या माझ्या तीस शेळ्या आहेत मित्रांनो. आणि या तीस शेळ्यांपासून मला वार्षिक किती उत्पन्न मिळत आहे, किती खर्च होत आहे, ही सर्व व्हिडिओमध्ये माहिती मी ह्या देणार आहे. तर नक्की आपण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, आपल्या शेळ्या सर्व ह्या क्रॉसिंगमधल्या आहेत, म्हणजे गावरानही नाही आणि प्युअर जातीवंत नाही, म्हणजे क्रॉसिंगमधल्या आहेत. बिट्टल क्रॉस आहेत, शिरोई क्रॉस आहेत, काठेवाडी क्रॉस आहेत आणि कोठा क्रॉस आहे. अशा दोन तीन प्रकारच्या शेळ्या आहेत मित्रांनो माझ्या. तर मित्रांनो, ह्या तीस शेळ्यांपासून वर्षाकाठी म्हणजे दीड वर्षामध्ये जवळपास माझं चार चार लाखाच्यापर्यंत इन्कम मला ह्या शेळीच्या पा मार्फत मिळत आहे मित्रांनो. शेळीपालनामार्फत तीस शेळ्यांपासून माझं वार्षिक उत्पन्न चार लाखाच्या आसपास आहे. तर मित्रांनो, याच्यामध्ये मला खर्च बिलकुल नाही. कारण कसं तर फिरस्ती शेळी असल्यामुळे शेतामध्ये घरी जमीन गुतायचा काही प्रश्न येत नाही. रानामध्ये फिरून या तीस शेळ्यांची मी उपजीविका भागवतो. आणि मित्रांनो, तर या तीस शेळ्यांमध्ये माझं असं प्लॅनिंग आहे, ह्या तीस शेळ्यांची लागवड मी एका वेळेस करत नाही, दोन टप्प्यामध्ये करतो. आणि दोन टप्प्यामध्ये लागवड केली की मित्रांनो, तर मित्रांनो, दोन टप्प्यामध्ये शेळ्यांची लागवड केल्यानंतर जे एकदम जे पिल्ले होतात ते दोन टप्प्यामध्ये होतात आणि दोन टप्प्यामध्ये पिल्ले जर झाले तर त्यांचं संगोपन करणं हे खूप सोपं जातं मित्रांनो. काय होतं, पंधरा आत्ता या टप्प्यामध्ये लागवड केली आपण का त्यांचे जवळपास तीस पिल्ले होतात आणि पंधरांची दोन टप्प्यामध्ये दुसऱ्या टप्प्यामध्ये लागवड केली का त्यांचे दोन दोन पिल्ले म्हटले तर तीस पिल्ले होतात पंधरा शेळ्यांचे. तर मित्रांनो, तीस पिल्ल्यांचं संगोपन करायला तीन साडेतीन जवळजवळ चार महिने लागतात आणि तीस पिल्ले चार महिने सांभाळायचं म्हटलं तर एक खुराकाचं नाही म्हटलं तरी थोडाफार खुराक त्यांना द्यावाच लागतो. मग अशा पद्धतीनं तीस पिल्ल्यांचं चार महिने संगोपन करायचं म्हटलं तरी खुराकाचं नाही म्हटलं तरी महिन्याला एक पोतं लागतं शेंगदाणा पेंडीचं. असे चार महिने जर सांभाळायचं म्हटलं तर चार पाच पोते सहज लागतात. दोन हजारला एक पोतं आहे, पाच पोते जरी धरले तर दहा हजार रुपये उघड त्यांचा खर्च होतो पाच महिन्यामध्ये खुराकासाठी. आणि हेच जर जास्त पिल्ले असले तर त्यावेळेस मग आपल्याकडं काय होतं, खर्च जास्त येतो, पुन्हा संगोपन करायचं तो बी जास्त त्रास होतो, आवरायला अवघड जातं. त्याच्यामुळे दोन टप्पे केले की शेळ्यांना पण खुराक द्यावा लागतो, शेळ्यांची पण खूप छान काळजी घेता येते, पिल्ल्यांची काळजी घेता येते. त्याच्यामुळे मी काय करतो, दोन टप्प्यामध्ये शेळ्यां शेळ्यांची येण करतो मित्रांनो. म्हणजे दोन टप्प्यामध्ये आपल्याला जे संगोपन करावं लागतं, चारा खुराक काय असेल ते, त्याचं काय होतं आपल्याला भार कमी पडतो आणि मग आपण सहज त्यांचं संगोपन करू शकतो मित्रांनो. आणि मग समजा तीस पिल्ले जरी आपल्याला एक चार महिने जर सांभाळायचे म्हटलं तर चार महिन्यामध्ये पिल्लांनो पिल्ले मित्रांनो कमीत कमी एक पिल्लू चांगलं जर आपण संगोपन केलं तर चार महिन्यामध्ये सात आठ हजाराला आरामशीर पिल्लू जातो मित्रांनो. आणि आठ हजाराला जर एक पिल्लू गेलं तर जवळपास तीस पिल्लांचं मित्रांनो आठ एक आठ, आठ दुने सोळा, आठ त्रिक चोवीस, म्हणजे जवळपास दोन लाख आणि चाळीस हजार रुपये असं एका टप्प्यामधल्या पिल्लांचं मित्रांनो उत्पन्न मिळतं. आणि हेच जर एकाच वेळेस जर केलं असतं आपण सगळ्या शेळ्यांचं तर ते जवळपास पाचच्या आसपास गेलं असतं, पण तसं करत नाही. तर अशा पद्धतीने माझं नियोजन आहे मित्रांनो. काय होतं, दोन टप्प्यामध्ये केलं म्हणजे आपलं संगोपन खूप छान होतं. तर असं तीस शेळ्यांचं माझं एक आठ महिन्यामधलं इन्कम दोन अडीच लाखापर्यंत सहज होतं मित्रांनो. त्याच्यामध्ये जर आपण खर्च जर धरला पाच पन्नास हजार रुपये आपण दवापाणी धरूया, त्याच्यामध्ये खुराकासाठी धरूया, अन्य कोणते औषधं वगैरे असेल त्याच्यासाठी धरूया. तर अशा पद्धतीने मित्रांनो माझं शेळीपालनाचं नियोजन आहे. आणि शेळीपालन मित्रांनो नियोजनमध्ये जर केलं तरच परवडतं. आपण जर शेळीपालन नियोजनमध्ये जर नाही केलं तर मित्रांनो मग शेळीपालन हे परवडत नाही. आणि कधी पण शेळ्यांचं मित्रांनो लागवड करायच्या वेळेस एका वेळेसच करावी, जेणेकरून सर्व शेळ्या एका वेळेस खाली होतील आणि एका वेळेस पिल्ले विकायला येतील. म्हणजे आपला जो आदब आहे, आपला जो राब आहे तो आपल्याला एकाही पिल्लासाठी आपल्याला आदबावंच लागतं आणि दोनही पिल्लासाठी आदबावं लागतं. त्याच्यामुळं जास्त जर असेल तर एका वेळेस करणं सहज शक्य होतं. त्याच्यामुळे अशा पद्धतीनं नियोजन आहे मित्रांनो माझ्या शेळीपालनाचं. तर जवळपास एका व्यताचे माझ्या एका टर्मचे दोन अडीच लाख रुपये होतात आणि दोन टप्प्यामध्ये जर केलं तर जवळपास साडेचार पाच लाखापर्यंत इन्कम जातं मित्रांनो. तर अशा पद्धतीनं माझं शेळीपालन आहे. तर आपण सुद्धा अशा पद्धतीनं नियोजनबद्ध जर शेळीपालन जर केलं तर मित्रांनो आपल्यालासुद्धा शंभर टक्के शेळीपालन हा व्यवसाय चांगल्या पद्धतीने करता येईल आणि चांगल्या पद्धतीने केला तर आपल्याला इन्कम पण चांगल्या पद्धतीने मिळणार आहे. तर मित्रांनो सर्व माहिती अशी आपण या व्हिडिओच्याद्वारे दिलेली आहे आणि अजून पण आपले चॅनलवरती भरपूर व्हिडिओ आहेत, त्या व्हिडिओमध्ये प्रत्येक शेळीपालनामधली मी माहिती दिलेली आहे. तर आपण ते पण चॅनलवरती जाऊन व्हिडिओ पाहू शकता. नवीन असेल तर पुन्हा एकदा चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून आपले असे नवीन माहितीचे व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील. आणि मित्रांनो माझा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खरंच मनापासून मी तुमचा आभारी आहे. आणि इथेच मी व्हिडिओ थांबवत आहे. तर मित्रांनो जय हिंद, जय महाराष्ट्र.